आज जवळगाव येथील सरकारी जमीन वहितीदार यांच्या वतीने या ठिकाणी आजचं हे उपोषण चालू आहे. उपोषण याच्यासाठी चालू आहे की यांची जवळगावमधील शिवारातील गट नंबर दोनशे अकरा मध्ये सरकारी जमिनी ही गेले चाळीस वर्षापासून हे या ठिकाणी वहिती करून या कुची उपजीविका भागवत त्यांच्याकडे महसुली पुरावे आहेत. म्हणजे आजपर्यंत जे जे शासनाला परि शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे तरी पण शासनानं ती जमीन महसूल प्रशासनाच्या चुकीमुळे महापारेषण कंपनीला माननीय कलेक्टर साहेब यांनी लीजवर या ठिकाणी वर्ग केलेली आहे आणि महापारेषणनं ती जमीन गंगा माऊली सौर ऊर्जा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्या कंपनीला त्यांनी लीजवर सव्वीस वर्षाच्या करारावर एक रुपया दरानं करार करून त्या कंपनीला दिलेली आहे. आणि या प्रोजेक्टला या ठिकाणी तो प्रोजेक्ट झाला नाही पाहिजे आणि तो सौर ऊर्जा प्लांट या ठिकाणी दुसरीकडे स्थलांतरित करावा याच्यासाठी यांचं हे आमरण उपोषण चालू आहे. आणि यांनी ज्यावेळेस यांच्या जमिनीचा ताबा सोडला नाही आणि ज्या त्या ताबा न सोडल्यामुळे या ठिकाणी बर्दापूर पोलीस स्टेशनला यांच्यावर सतरा अठरा माणसावर या ठिकाणी शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हे, चुकीचे गुन्हे, खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. ज्यांनी फिर्यादी जो आहे तो फिर्यादी महापारेषणचा कर्मचारी आहे, महापारेषणचा कर्मचारी आहे आणि गंगा माऊली सौर ऊर्जा प्लांट ही खाजगी प्रायव्हेट कंपनी आहे. त्या कंपनीचं काम असताना महापारेषणचा अधिक कर्मचारी येऊन या ठिकाणी यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून नवीन भारतीय दंड संहिता जी आली आहे त्याप्रमाणे यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या गुन्हे दाखल करणाऱ्यावर कारवाई करा आणि तो जो प्लांट आहे, कारण त्या एकूणच दोनशे अकरा गट नंबरमध्ये एकतीस एकर जमीन आहे आणि एकतीस एकर जमिनीपैकी फक्त या जे गायरानधारक वहितीधारक आहेत यांच्याकडे फक्त पंधरा एकर जमीन आहे. त्या गट नंबरमध्ये सोळा एकर जमीन हे शिल्लक आहे आणि त्या सोळा एकर जमीनमध्ये दंडांडग्यांचं अतिक्रमण आहे. ज्यांच्याकडे वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास एकर शेती आहे त्यांचं अतिक्रमण आहे. काही जमीन दहा पण दहा आठ नऊ एकर जमीन खड्ड्यामध्ये आहे थोडी. आणि म्हणून या सर्वांची मागणी आहे की तो प्रोजेक्ट एकतर त्या दोनशे अकरा मधून स्थलांतरित करा, नाहीतर जर तुम्हाला जर करायचाच असेल तर त्या ठिकाणी जी सोळा एकर शिल्लक आहे त्याच्यामध्ये प्रशासनानं तो प्रोजेक्ट करावा. या मागणीसाठी हे माणसं या ठिकाणी वहितीधारक बसलेले आहेत. यांचा आंदोलनाला, युवा आंदोलनाचा पाठिंबा आहे आणि ज्या प्रशासनानं खोटे आणि चुकीचे गुन्हे दाखल केलेत त्यांनी तात्काळ ते गुन्हे मागे घ्यावे आणि जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि तो प्रोजेक्ट स्थलांतरित करावा असे आम्ही त्यांना संघटनेच्या वतीने मागणी करतो. नाहीतर या अंबेजोगाई तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा तुमच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, तहसीलदार साहेबांना मी या ठिकाणी देतो.
मी नवनाथ तुळशीराम हरे, एक गायरानाधारक, दोनशे अकरा गटामध्ये ही आठ एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून एकीची नोंद आहे. आठ नऊचा बाराचा पंचनामा आहे, पंधराची डेप्युटी कलेक्टरची ऑर्डर आहे. तरी तहसीलदार तिथं म्हणते तर येऊन तुम्ही चाळीस वर्ष जमीन खाल्ल्या, तुम्ही बाहेर व्हा. आणि त्यांना काय केलं, बर्दापूर पोलीस स्टेशनला ए पी आयला ह्यांना सांगितलं, ह्यांना उचलून न्या आणि ह्यांच्यावर खोट्या गुन्ह्याचे केस करा. तर त्यांना आमच्यावर तीनशे त्रेपन्न एकोणीस जणांवर केले आता. आणि आमच्या महिलांना त्या दिवशी संध्याकाळी येऊन त्यांना शिवीगाळ केली, इथं का मागट्यानो देडग्यानो इथं म्हणून हे जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना निम्या रात्रीचा धमकी दिल्यात. तर ती पोलीस स्टेशनला काही महिला गेल्या तीन वाजता, तरी त्यांची दखल घेतली नाही कुणी. तर ए पी आय ती म्हणते आम्ही तक्रार घेत नव्हतो, तुमची तक्रार घेतली तर तुमच्यावर आम्ही चोरीचे गुन्हे दाखल करू, लोखंड चोरीचे ही गुन्हे दाखल करू म्हणून हे आम्हाला ए पी आय ही सुद्धा धमक्या देऊ लागले. तर तर ससाने साहेब ही दक आमची दखल सुद्धा घेणार आणि D Y S P Tidke madam सुद्धा आमच्या आंदोलनाला बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आज सत्ते अठ्ठेचाळीस दिवस झाले तरी ती दखल घेणार. तरी आमचं आडरानात गट नंबर दोनशे अकरा मध्ये धरणे आंदोलन आज अठ्ठेचाळीस दिवस झालं तरी कुठलंच प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. तरी ही तहसीलदार तिथं आले की ती डायरेक्ट म्हणते तुम्ही आमच्या रानातलं बाहेर व्हा. तर आमचं म्हणणं ही प्रायव्हेट जागेत कुठे बी स्थलांतर करा, भाडे तत्वावर आहे तर तुमची देवस्थानची जमीन आहे तर ती भाडे तत्वावर त्यांच्या त्यांच्या देवस्थानच्या जमिनीमध्ये त्यांना करावं. तहसीलदार साहेबाचे ती स्वतः अध्यक्ष आहेत, त्यांना दुसरीकडे प्लांट स्थलांतरित करावा.
माझं नाव बाळासाहेब हारे, राहणार जवळगाव. मी जवळपास तीस वर्षानं स्वतः गायरान वाहतो. आधी आमच्या वडील पण वाहत होते. ही माझ्यासोबत एक पंधरा कुटुंब दलिताचे आहेत. मी भूमिहीन असून, मी मराठ्याचा जरी असलो तर भूमिहीन आहे. पण <clears throat> गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये एक <clears throat> ही गंगा सोलार प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये आला. गावामध्ये आल्यानंतर पिकं उभे होते, तरी पण त्यांना बुलडोजर फिरविलं. ती बुलडोजर अडविल्यानंतर आमच्या गावातील एक रणजित हारे म्हणायचा एक, त्यांना अँगलचं कंपाऊंडचं गुत्त घेतलेलं आहे. काही लोकांना आमिष दाखवत हिंडला, तुम्हाला हजार देतो, कुणाला दोन हजार देतो, कुणाला त्या पोराला नोकरी लावतो. त्याचा आम्ही नाही ऐकल्यामुळं त्याने एक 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 माणसं बाहेर काढायचा प्रयत्न केला. <clears throat> तरी पण आम्ही त्या आमिषाला कुणी बळी पडला नाही. नंतर मग त्यानं <clears throat> असे जात नाहीत म्हणून पोलीस प्रोटेक्शन आणून जवळपास <clears throat> एकतीस पोलीस आणले. एकतीस पोलीस आणून गावातील पाच जीसीप्या पाच हजार रुपये तासानं लावल्या त्यानं. पाच हजार तासानं लावून आम्ही आडवाय गेलो तर आम्हाला पोलीस स्टेशन, बर्दापूर पोलीस स्टेशनमध्ये नेऊन टाकलं आणि त्या पूर्ण झाडाची कत्तल केली आहे ना बेकायदेशीर. <clears throat> कुणाला नोटीस नाही, कुणाला काही न देता.
मग हे कुठलं शासन आहे? नोटीस न देता जर आम्ही वनीकरण खात्याकडे गेलो होतो, वनीकरण खातं सुद्धा म्हणलं की पोलीस स्टेशनला जा. आणि वनीकरण खातं <clears throat> कुठल्या बी प- ब- बिगर परवान्याचं घुसलाव कसं लोकाला म्हणते. ह्यांच्याकडे आम्ही तक्रार द्यायला गेलो तर ह्यानं सांगितलं की पोलीस स्टेशनला जा. <clears throat> साधी आमची त्यानं विचारणा सुद्धा केली नाही की कसे काढले, कशामुळं काढले. आज हजारो झाडं तिथं काढले. <clears throat> आमच्या हरभरा ज्वारी पिकाचं त्या मशीन फिरून सगळं नुकसान करून टाकलं. आता अक्षरशः कमरे इतकाली ज्वाऱ्या होत्या, डोक्या इतकाली हा ज्वाऱ्या होत्या, ती सगळं नायनाट केला त्याचा. मग आम्ही
एपीआय ससाने काय म्हणले तुम्हाला पोलीस स्टेशन?
ए पी I Sasane म्हणले, तुम्ही जर नाही आला तर आम्ही तुम्हाला मध्ये नेऊन टाकू, मध्ये नेऊन टाकून काम करून बाहेर निघा तुम्ही म्हणले. आम्हाला वरून हे आहे म्हणले, दबाव आहे म्हणले. मग म्हणलं आम्हा तुम्हाला दबाव आहे तर आमचे एकीची नोंद बघा, आमचा पंचनामा बघा. तरी पण ते म्हणाले की आम्ही काही बघत नव्हतो, आम्हाला दाखवायची गरज नाही. <clears throat> पुन्हा आम्ही गेल्या आठवड्यामध्ये मग स- सहा तारखेला पोलीस प्रोटेक्शन घेऊन आलं ते गुत्तेदार. तिथं आम्ही आडवा गेल्याच्या नंतर ती काय आम्हाला अडना झालं. आम्ही त्या बाया जवळपास सात आठ बाया पोलीस स्टेशनला घेऊन गेले घेऊन गेले परत ती काम क- होलं पाडायचं ट्रॅक्टर आणून त्यानं अँगल रवायचं काम चालू केलं. मग आम्ही आडवाआडवी केली तर <clears throat> आम्हाला जवळपास एकोणीस लोकांना तिथं नेऊन यायला आमच्याकडे तीनशे त्रेपन्नचे गुन्हे आमच्यावर दाखल केले. <clears throat> Company खाजगी आहे तर जमीन ह्यांना सरकारी कशाला पाहिजे? आमच्या गावामध्ये जवळपास शंभर एकर जमीन देवस्थानाची आहे, इ- इनामी जमीन. ही जमीन एखाद्या धनदांडग्याला खाण्यापेक्षा <clears throat> गोरगरिबाला आम्हाला दोन रुपये लीज न द्यावी तहसीलदार साहेबानं. स्वतः त्यात <clears throat> कमिटीचे ते अध्यक्ष आहेत, त्यांना कंपनीला एक रुपयाला गायरान जमीन द्यायला अधिकार आहे, तर ही जमीन का आम्हाला दोन रुपये लीजवर द्यायला अधिकार नाही? आणि स्वतः एक तालुक्याचे दंडाधिकारी आहेत, ह्यांना ही शोभणाऱ्या गोष्टी नाहीत की यांच्यावर गुन्हे दाखल करा. ह्यानं स्वतःहून एपीआयला सांगितलेलं आहे. हीच मला एवढीच कळकळीची विनंती आहे तहसीलदार साहेबाला की तुम्ही जबाबदार व्यक्ती आहोत, तुमच्याकडून या वाक्याची अपेक्षा आम्हाला नाही.